अमावस्या कालावधीमध्ये सगळे उपाय सेवा तुम्ही करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, तर सकाळी उठल्या उठल्या कुटुंबातील सगळ्यांनी हे पंचगव्य आहे आपल्या केंद्रातलं. अमावस्येच्या दिवशी आपण स्वतः तसेच आपल्या कुटुंबातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत पंचगव्य पाण्यात टाकून अंघोळ करायची असते. बघा, कितीही नकारात्मकता असेल, वाईट विचार मनात येत असतील तर ते थांबले जातात. पंचगव्य दररोज टाकून अंघोळ पाण्यात केली तर अतिशय उत्तम. पण कमीत कमी अमावस्येला शनिवारी तरी तुम्ही मीठ आणि पंचगव्य हे पाण्यात टाकायचं आहे व याने अंघोळ करायची आहे. त्यानंतर दुसरं येतं, अंघोळ केल्यानंतर येते पितरांची सेवा आणि सूर्याला अर्घ्य देणं. तर सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला त्यामध्ये जर काळे तीळ टाकायला जमले तर काळे तीळ टाकून सूर्याला ओम ह्रीम गृणी सूर्य आदित्यश्री, ओम ह्रीम गृणी सूर्य आदित्यश्री किंवा ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात या मंत्राचा जप करत सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. मग आपण दररोज सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं, पण कमीत कमी अमावस्येला तरी तुम्ही सूर्यांना अर्घ्य देत चला. त्यानंतर येते बघा पितरांची सेवा. आता आपण पितरांची जी सेवा करणार आहोत तर ही सेवा अंघोळ झाल्यानंतर अगदी सूर्याला अर्घ्य देण्यापूर्वी तुम्हाला करायची आहे, कारण की या सेवेचे हे नियमच आहेत आणि अमावस्या हा दिवस पितरांसाठी समर्पित आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी अंघोळ झाल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून याचं आसन, जे या सेवेसाठी आसन घेतो ते देवांना कधीही वापरायचं नसतं. तर देवांच्या समोर बसून ही सेवा करायची नसते. याचा इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तर पितृसूक्त पाठ आणि पितृतुष्टीकारक हे स्तोत्र जे आहे तर ते दक्षिण दिशेला भिंतीकडे तोंड करून पितरांसाठी म्हणायचं आहे. झालेली सेवा पितरांना समर्पित करायची आहे. त्यानंतर उठून हातपाय धुवून चूळ भरून नंतर तुम्ही बोलू शकता व आपली देवपूजा किंवा जे नित्यनियमाची तुमची कामं असतील ती करू शकता. पण ही अंघोळ झाल्यानंतर लगेच सेवा पितरांसाठी करायची असते. बघा, जे काही आपल्याला चांगलं वाईट जे काही मिळालेलं आहे ते आपल्या पितरांकडून मिळालेलं आहे. त्यांना जर कुठे त्रास होत असेल, त्यांची सद्गती व्हावी, त्यांचा मार्ग सुखकर व्हावा यासाठी आपल्याला पितरांची सेवा ही करायची असते. त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्या कुळासोबत राहावा यासाठी त्यांची सेवा करायची असते. त्यामुळे अमावस्या हा दिवस पितरांसाठी समर्पित आहे. त्यामुळे तुम्हाला पितरांची ही सेवा करायचीच आहे. दररोज केली तर अतिशय उत्तम. बघा, तुम्हाला कोणत्याही घरात अडचणी येणार नाहीत जर दररोज तुम्ही पितृतुष्टीकारक स्तोत्र आणि पितृसूक्त पाठ केलात तर. दररोज हा करायला जमला तर अवश्य सगळ्यांनी करा. आता पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ म्हटलं की बघा, अग्नीला तूप थोडंसं वाहणं याला म्हणतात देवयज्ञ, ऋषीयज्ञ जे आणि भूतयज्ञ आहे, पितृयज्ञ आहे आणि ऋषीयज्ञ आहे. तर या यज्ञांबद्दल ही इन डिटेल माहिती मी यापूर्वी सांगितलेली आहे. पण ज्यांना दररोज शक्य नाही, दररोज करायचाच असतो. बघा, जे जे हे दररोज पंचमहायज्ञ करतात त्यांना कसलीही अडचणी येत नाहीत, कसलीही शांती करायची गरज पडत नाही असं गुरुमाऊली म्हणतात. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी अमावस्येच्या दिवशी तरी पंचमहायज्ञ करावा. पंचमहायज्ञमध्ये अग्नीला तूप वाहणे, मुंग्यांना साखर घालणे, गाईला घास देणे, एका अतिथीचं स कोणत्याही व्यक्तीला एक घास का होईना घरातलं देणं आणि पितृयज्ञ म्हणजे दुपारी बारा नंतर गाईला घास सॉरी कावळ्याला घास घराच्या बाहेर ठेवणे. तर या पद्धतीने पंचमहायज्ञ करायचा. देवयज्ञापासून यज्ञाला सुरुवात करायची असते. तर या पद्धतीने पंचमहायज्ञ करायचा आहे.
त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. औदुंबर पूजन, तुळशीचं पूजन, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून त्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आणि आपल्या गाडी, घरं सगळं स्वच्छ करायचं. घरात तुटलेले फुटलेल्या ज्या काही वस्तू असतील त्या घराच्या बाहेर फेकून द्यायच्या. बंद कुलूप, तुटलेल्या कोणतेही कप वगैरे असतील तर. तर या पद्धतीने अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहावं, घरात वादविवाद कटकटी होऊ नये यासाठी आपण प्रयत्नशील असायला हवं. यासाठी हे साधे सोपे छोटे छोटे उपाय असतात बघा, ते करायचे आहेत. त्यानंतर आपण जी फरशी पुसतो त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडा मीठ, गोमूत्र, लिंबू आणि हळद हे टाकायचं आहे. याच पद्धतीने गाडी धुण्यासाठी सुद्धा तुम्ही पाणी तयार करायचं आहे आणि याच पाण्याने सगळं घ गाडी आणि घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर बघा, दररोज आपल्याला धावपळीत आपण फक्त पाण्यानेच देवांना स्नान घालत असतो, पण अमावस्येला मुख्य दिवशी पौर्णिमा असेल, अष्टमी असेल किंवा काही विशेष दिवशी आपण देवांना स्वच्छ करत असतो. आता तुम्ही पंचामृताने स्वच्छ करत असाल तर पंचामृताने देव स्वच्छ करा. मी शिककाईनं देव स्वच्छ करते, कारण की आमच्याकडे शिककाईनेच देव स्वच्छ केले जातात. तर शिककाईने देव स्वच्छ करायचे आहेत. पंचामृताने तुम्ही इच्छा असेल पंचामृताने देव स्वच्छ करू शकता. आणि त्यानंतर आपला देवारा बघा, कितीही आपण दररोज स्वच्छ केलं तरी दररोज धा धुळी थोडी का होईना बसते, त्यामुळे देवारा स्वच्छ करा. देवाऱ्याखालची जागा आहे, फरशी आहे, ती गोमूत्र खडा मीठ टाकून त्यानेही स्वच्छ करून घ्या. देवारा सगळा स्वच्छ करून घ्या. देव स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आणि आपला देवारा टापटीप ठेवण्याचं काम हे आपलंच असतं, त्यामुळे देवारा महत्त्वाचा आणि देव आहेत ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि पितरांची सेवा चुकवायची नाही. बघा, पितरांची सेवा आपण जेव्हा करत असतो तेव्हा त्यांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबाच्या पाठीशी राहतो. त्यामुळे देवपूजा होण्यापूर्वी पितरांची सेवा करायची आहे आणि त्यानंतर देवांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर हे छोटे छोटे उपाय आपल्या घरात सकारात्मकता निर्माण करतात, त्यामुळे अमावस्या ही वाईट नाही हे लक्षात ठेवा. त्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची आपण सेवा उपाय हे करत असतो, ते उपायही मी तुम्हाला लवकरच सांगेन. तर सेवेसोबत हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. देव सगळे स्वच्छ केल्यानंतर कर्पूर होम आपण देवाऱ्याच्या समोर बसूनच तुम्हाला करायचं आहे.
त्याचबरोबर देव सगळं देवघर स्वच्छ केल्यानंतर आपल्या घरात आपल्या घरात शांतता राहावी, कटकटी होऊ नये, वादविवाद होऊ नये यासाठी कर्पूर होम करायचा असतो. आता ज्यांना कर्पूर होम दोन प्रकारे केले जातात, तर एकतर देवाच्या समोर बसून, स्वामींच्या समोर बसून सात कापूर एक एक करत जाळं पूर्ण नारळावरती जाळायचे असतात. शेंडी आहे ती देवाकडे करायचं, अशा पद्धतीनेच नारळ ठेवायचा असतो. आणि हे संपूर्ण कापूर जळेपर्यंत स्वामींच्या समोर बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करायचा असतो. आणि त्यानंतर हा नारळ तुम्ही पुढच्या महिन्यात शनिवारी किंवा अमावस्येला पुन्हा बदलू शकता, तडा गेला खराब झाला तर.
या पद्धतीने एक करतात किंवा कर तुम्ही कापूर घेऊन यावर जाळून संपूर्ण घरात सुद्धा कर्पूर होम करू शकता. तेव्हा श्री काळभैरवनाथाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत या पद्धतीने कर्पूर होम हा करायचाच आहे. कर्पूर होममुळे आपल्या घरात बघा कटकटी वादविवाद कमी होतात. शनिवारी अमावस्येला कर्पूर होम हा करायचा असतो. तर सकाळी करा, पण शक्यतो सायंकाळच्या वेळेत केलं तर अतिशय उत्तम. प्रदोष काळात या सेवा अशा उतारे वगैरे करायचे असतात आणि अमावस्या कालावधीत करायचे आहेत. आता कर्पूर होम केल्यानंतर तुम्हाला जर गाडीवरून उतारा करायचा आहे, स्वतःचं वाहन असेल, स्वतःचं घर असेल तरच हा उतारा करा. दुसऱ्याच्या रेंटच्या घरात जर तुम्ही राहत असाल तर उतारे नारळाचे करू नका. तर असा नारळ घ्यायचा, त्यावर शेंदूर आहे, शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आणि सात वेळा श्री गोरक्षनाथाय नमः गोरक्षनाथाय नमः म्हणून असून घरावरून गाडीवरून नारळ उतरून निर्जळ ठिकाणी जिथे कुणाचाही पाय पडणार नाही अशा ठिकाणी हा नारळ ठेवून टा टाकायचा असतो. आल्यानंतर हातपाय धुवून मग तुम्ही घरात यायचं. तर अशा पद्धतीने नारळ घ्यायचा. प्रत्येकासाठी वेगवेगळा नारळ घ्यायचा आहे, वाहनासाठी वेगळा, घरासाठी वेगळा, ही काळजी घ्यायची आहे. स्वतःचं घर असेल तरच नारळाचा उतारा करा, नसेल तर फक्त तुम्ही कर्पूर होम करू शकता. दही भाताचं जे दही भात विस्कटतो बघा आपण घराच्या घराच्या कडेने, तर दही भात विस्कटू शकता, पण तेही स्वतःचं घर असेल तरच विस्कटा. तर या पद्धतीने कर्पूर होम करायचा आहे. त्यानंतर सायंकाळच्या वेळेस बघा आपल्या घरात तर स्वामींच्या समोर बसून हातात रक्षा घ्यायची आहे. बघा उदबत्तीची रक्षा आणि पिवळी मोहरी आहे. तर तुमचं घर किती मोठं आहे त्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि याच्यावरती अकराच वेळा काळभैरवष्टक आणि एक वेळा वल्गा सुक्त हे नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तर हे सगळं संपूर्ण म्हणून सायंकाळच्या वेळेस आपल्या घरात वादविवाद होऊ नये यासाठी संपूर्ण घरात ही विस्कटायची आहे. श्री काळभैरवनाथाय नमः म्हणत किंवा श्री स्वामी समर्थ आणि टॉयलेट बाथरूम सोडून खडा मीठसुद्धा तुम्ही घरात ठेवत असाल भरून वाटी खिडकीत वगैरे तर तेही मीठ अमावस्येला बदलावं. कोहळा बांधायचा असेल तर अमावस्येला तुम्ही बांधू शकता. शनी जयंती आहे, शनी महाराजांची सेवासुद्धा करायचं आहे, मंदिरात जाऊन यायचं आहे, तर त्याचा इन डिटेल व्हिडिओ मी सेपरेट बनवेन. तर या पद्धतीने अमावस्येला आपल्या घरात हे उपाय झालेच पाहिजेत. खूप साधे उपाय आहेत, याला कोणताही खर्च येत नाही. तर सर्वांनी अवश्य हे उपाय करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.